शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुदानाबाबत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिले शिक्षणाधिकारी माध्यमिक पाटेकर यांना निवेदन. कायम शब्द वगळलेल्या व शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नुसार वीस टक्के अनुदानास पात्र ठरलेल्या माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या परिपत्रकातील अनुदानास पात्रतेच्या अटीमध्ये शिथिलता देण्यात यावी अशी मागणी करीत आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिक्षणाधिकारी माध्यमिक पाटेकर यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी चंद्रजीत देशमुख, नातिक अली, शोएब अली, दीपक इंगळे, प्राण गवई, रणजित ठाकूर, वैभव बनारसे आदी शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याबाबत शिक्षकेतर कर्मचारी देशमुख यांनी शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालय समोर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार ते चोवीसला माननीय माध्यम शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना अकोला जिल्ह्यातील दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस तेवीसच्या शासन निर्णयानुसार व चोवीस चार दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार अपात्र ठरलेल्या माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. चोवीस चारच्या परिपत्रकामधील अकरापैकी सहा मुद्दे हे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू होत नसल्यामुळे ते मुद्दे कमी करून दोन कागदपत्रांच्या आधारे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुदान देण्यात यावे ही मागणी या निवेदनादरम्यान निवेदनाने करण्यात आली.